चिमण्या गोष्टी. अहंकाराचा नाश. एकदा एका जंगलात दोन मित्र राहत होते. एक हत्ती आणि एक पोपट. हत्ती खूप बलवान होता, पण पोपट खूप बुद्धिमान होता. दोघे खूप चांगले मित्र होते, पण हत्तीला आपल्या ताकदीचा खूप अभिमान होता. तो नेहमी जंगलातील इतर प्राण्यांना त्रास द्यायचा आणि सांगायचा की माझ्यासारखा शक्तिशाली कोणीही नाही. एक दिवस हत्तीने पोपटाला विचारले, मी एवढा बलवान आहे, तुला वाटत नाही का की मी जंगलाचा राजा व्हायला हवा? पोपट शांतपणे म्हणाला, राजा बनण्यासाठी फक्त ताकद नाही तर शहाणपण आणि दयाही लागते. तू आधी इतरांना मदत करायला शिक. हत्तीला पोपटाचे बोलणे पटले नाही. तो अभिमानाने म्हणाला, माझ्या ताकदीने मी सगळ्यांचा नाश करू, सगळ्यांना वश करू शकतो. बुद्धीची काही गरज नाही. दुसऱ्या दिवशी जंगलात एक मोठं वादळ आलं. वाऱ्याने झाडे उन्मळून पडली आणि नदीला महापूर आला. जंगलातील प्राणी भीतीने घाबरले आणि सुरक्षित ठिकाणी जायला लागले. परंतु हत्ती आपल्या अभिमानात होता आणि म्हणाला, माझ्या ताकदीने मला काहीही होणार नाही. तेव्हा पोपटाने हत्तीला सावध करण्याचा प्रयत्न केला, पण हत्तीने ऐकले नाही. अचानक एका झाडाची मोठी फांदी हत्तीवर पडली आणि तो अडकून पडला. आता त्याला समजले की त्याची ताकदही त्याला वाचवू शकत नाही. पोपटाने आपल्या चातुर्याने इतर प्राण्यांना मदतीला बोलावले. सर्वांनी मिळून फांदी उचलून हत्तीला सोडवले. हत्तीला आपला अभिमान आणि चूक समजली. तो पोपटाला म्हणाला, तू बरोबर होतास. फक्त ताकद असून उपयोग नाही, चातुर्य आणि दया महत्त्वाची असतात. त्या दिवसानंतर हत्तीने कधीही अभिमान केला नाही आणि इतर प्राण्यांना मदत करू लागला. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की अहंकार आणि अभिमानाने कधीही यश मिळत नाही. चातुर्य, दया आणि नम्रता यामुळेच खरे यश मिळते.